Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर सकाळ सकाळ व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. अजून आंघोळ झाली नाही आहे. माझी पिल्लूची आंघोळ झाली आहे पण, हे ना, आंघोळ केली ना तू? अरे मम्मानी आंघोळ नाही केलेले, मग मला आंघोळ करायची आहे.
हा.
है ना?
मी तुला आंघोळ घालणार.
<laughs> मला आंघोळ घालणार तू?
हा.
अरे बापले, बघा माझ्या लेकीचं बरे, मला आंघोळ घालणार आहे, है ना?
हा, नाना नाही घालणार आता आंघोळ.
<laughs> लय चुलू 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 बोलतो. चला मग मला जाऊ द्या आंघोळ करायला.
हा बाबा तू.
तर चला, पाणी गरम झालंय. तर पाणी गरम झालं हिटरला. तर आता मी आंघोळ करते, त्याच्यानंतर ना कंटिन्यू करते. चलो, त्यांना मी आले आंघोळ करून. तर आता झाडून वगैरे घ्यायचे, सर्दीमुळे आवाज येत नाही. आणि त्यानंतर मी इथे चाललंय मम्मीचं काम, चपात्या वगैरे बनवते, भाकरी वगैरे झाल्या ते. तर चला आवरते पटापट पटापट. किचन बघितलं असेल, छोटंसंच आहे, एक किंवा दोनच माणसं उभं राहू शकतात, जास्त कोणी उभं राहू शकत नाही. म्हणून मी जास्त टाईम काय उभा नाही राहिले, जास्त काही शूट नाही घेतला किचनमधला. तर चला, तर मग मी घेते झाडून मारून आता. चला, व्हिडिओ मारून घेतला आहे. त्याच्यानंतर ना आता चहा प्यायची, चहा ठेवलेले आहे. तर आता मी चहा पिऊन घेते, नाश्ता करते. तर काम वगैरे आवरून झालं आहे, नाश्ता वगैरे करून झाला आहे माझा पण आणि मायराचा पण. तर बघा मायरा काय करते. मायरा काय करते?
मी बाबा बघते.
मोबाईल बघते. डोळे नाही खराब होणार? हं? डोळे खराब होणार ना? मग मोबाईल बघतात का?
मी बघणार मोबाईल.
मी बघणार मोबाईल. तर चला, तिला थोडा वेळ मोबाईल बघून देणार आहे, कारण की ते ऐकणार नाही, कारण की मला ती व्हिडिओ शूट करून नाही देणार. तर आज पौर्णिमा आहे, तर आईने पूजा वगैरे केली. हे तर पूजा केली आहे. आपण वरती जाऊया आजीच्या रूममध्ये, तर तुम्हाला मी दाखवते की आजीने पूजा वगैरे केली ती. चला, तर मी आले वरती. ऊन बिलकुल नाही पडलंय, सावलीच आहे, खूप थोडंसं असं ऊन पडलंय. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा इथे टॅरेस होतं आणि आता घर बांधलंय. लाईट.
आणि दर्शन पण घ्यायचे, कारण की आज पौर्णिमा पण आहे. तर तुम्हाला दाखवते. हे बघा, किती सुंदर अशी पूजा केली आहे आजीने, कारण की आज पौष पौर्णिमा आहे आणि आज काळूबाईची जत्रा पण आहे. तर काळूबाईची मूर्ती आहे आजीकडे आणि हरवर्षी पहिला आमच्या घरातून गाडी जात होती, 45 सीटर. तर <clears throat> आता आजीचं वय वगैरे झालं म्हणून गाडी वगैरे नाही काढत, पण आजी काळूबाईला दर्शन करायला जाते. तर आज नैवेद्य वगैरे करणार आहे. तर आजी आता परडी घेऊन गेले. तर तुम्हाला तेच दाखवण्यासाठी मी आले वरती की आजीची पूजा वगैरे झाली आहे. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला हे सांगायचं आहे <clears throat> की माझा आवाज खरंच खूप बसला आहे. काय खात नाही तेलकट वगैरे, तरी पण आवाज बसला आहे माझा, तर प्लीज सांभाळून घ्या. सांगायचं होतं की आम्ही लवकरच कुठेतरी बाहेर जाणार आहे, तर त्याची मी पॅकिंग करणार आहे. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला मी कुठे जाणार आहे, काय करणार आहे, किती दिवसासाठी जाणार आहे. तर हे सगळं ह्याच्या पुढचे तुमच्यासाठी सगळे व्हिडिओ सरप्राईज असणार आहेत मे बी. तर ह्याच्या पुढचे सगळे व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. आणि मी पॅकिंग करणार आहे, काय काय घेऊन जाणार आहे वगैरे, कारण की थंडी आहे बाहेर. तर स्वेटर वगैरे ते सगळे कपडे जे लागतात ते मायराचे वगैरे माझे, आणि आमच्यासोबत कोण कोण येणार आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम करा. तर चला, मला एक गोष्ट दाखवायची होती. आजीने नाही तर कारल्याचं झाड लावलं आहे आणि खूप छान असं छोटंसं वेल आला आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि कोरफड पण लावले. तर चला दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे आहे कारल्याचं झाड छोटंसं, आणि कोरफड आहे आणि हे मूळव्याधाचं झाड आहे. अरे मम्माला प्यार करतीये. हा, कोणाची आहे मम्मा?
माझी.
नाही, तुझी नाही आहे, पप्पाची आहे मम्मा, पप्पाची आहे.
माझी मम्मा.
कोणाची आहे?
माझी.
तू प्यार नाही करत पण मम्माला ना? अरे बापले, फक्त एवढंच प्यार करते, जास्त मोठं प्यार नाही करत.
मायरा ना मला खूप जीव लावते आहे ना मायरा?
जीव लावते.
मम्मा जाऊ तुला सोडून?
नको जाऊ.
नको जाऊ. तू मस्ती नाही ना करणार?
नाही करणार.
माझे सोनं बाबू आहे, माझी पिलू आहे, है ना?
हा बाबू सारखं सारखं लोटतं.
माझं बाबडे बाबडे. लेकीचं प्रेम किती छान आहे ना? माझे स्वीट स्वीट बाबू आहे. <laughs> खरंच लेक असणं खूप इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. एक अशी लेक असायला पाहिजे. माझी लेक मला खूप मदत करते. फक्त 3.5 वर्षाची, पण खूप हेल्पफुल आहे माझ्यासाठी, है ना? आणि हुशार पोपट आहे माझा, हुशार पोपट.
मम्मा, आता बटन दाब.
<laughs> तर आजीने संध्याकाळी ठेवल्या होत्या सवासणी, तर पुरणपोळी, आमटी वगैरे खूप छान झालं होतं. तर या नक्की सगळ्यांनी जेवायला.